नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आपल्यासाठी आता खूप महत्त्वाची अशी गोष्ट आहे की आता तुम्हाला ज्यावेळेस पहिलीमध्ये आपलं लाभार्थी जाणार तर पहिलीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी आता ECC प्रमाणपत्र हे अंगणवाडी केंद्रामाध्यमातून दिलं जाणार आहे. त्याच्याशिवाय त्याचं ॲडमिशन होणार नाही. म्हणजे विचार करा, भविष्यामध्ये अंगणवाडी केंद्र किती महत्त्वाचं आहे. आता ही जी माहिती माझ्याकडे आली अजून आमच्या जिल्ह्याची नाही, परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये मात्र ह्या पद्धतीची माहिती आता गोळा करणं सुरू झालेलं आहे. अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून खूप साऱ्या अशा गोष्टी होतात. तर बघा, अंगणवाडी केंद्रामधून शाळेत प्रवेश घेण्यासाठी मुलांसाठी ECC प्रमाणपत्राबाबत महिला व बाल विकास विभाग भारत सरकार यांचे हे पत्र आहे. तर आपलं जर लेटर जर तुम्ही पाहिलं तर 1/9/2025चा आहे आणि इथं जर दिनांक पाहिली 24/9/2025, म्हणजे आता जवळजवळ 2-4 दिवसापूर्वीचं हे लेटर आहे. तर बघा, याच्यामध्ये जर दिलेलं आहे एक माहिती म्हणून आजचा व्हिडिओ तुम्ही बघाल अशी मी तुम्हाला विनंती करेल, कारण की अंगणवाडी केंद्र आता किती ॲडव्हान्स लेवलला काम अंगणवाडीमध्ये चाललेलं आहे. खूप साऱ्या गोष्टी होतात. फक्त शासनाने याच्यासोबत जर जोड आपल्याला वेतन श्रेणीमध्ये जर केली तर आपल्यासारखे भाग्यवान अजून दुसरं कोणी असणार नाही, कारण की इतकं ऑनलाईन पद्धतीचं काम खूप सारं असं काम आहे की जे आज क्लास 1च्या आपण जे म्हणतो द्वितीय श्रेणी असतील, क्लास 2 असतील, त्यांच्यापेक्षाही जास्तीचं ऑनलाईनचं काम करायचं अंगणवाडी केंद्राकडे आलेलं आहे. अंगणवाडी केंद्र म्हटलं की मानधनी कर्मचारी, परंतु आज मानधनी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातूनच जे तुमचे पहिलीत जाणारे मुलं आहेत तर त्यांचं प्रमाणपत्र दिल्याशिवाय त्यांचं ॲडमिशन होणार नाही. इतकं महत्त्व अंगणवाडी केंद्राला आता येणार आहे. त्याच्यामुळे त्यासोबत जर शासनाने मानधनवाढीचा म्हणण्यापेक्षा चतुर्थ श्रेणी जर लागू केली तर खूप चांगलं होईल. असो, लवकरच त्या गोष्टीकडे देखील वाटचाल होईल असं वाटत आहे, कारण की खूप साऱ्या गोष्टींचा बदल होते. बघा, आपण निराश अजिबात व्हायचं नाही, आपण आपलं काम प्रामाणिकपणे करत राहायचं. एक दिवस आपल्याला परमेश्वराकडनं त्या गोष्टीची जी आपण मागणी करत आहोत ती नक्कीच मिळेल. आणि आता नवरात्र सुरू आहे आणि नक्कीच आपल्याला देवी देखील आपल्या या गोष्टींमध्ये साथ देईल, कारण की आपण देखील एक दुर्गेचाच अवतार आहात सगळ्या, त्याच्यामुळे नक्कीच. आता त्या प्रमाणपत्राचं नाव आहे विद्यारंभ, हे प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. बघा, जर तुम्ही वाचत असाल तर अंगणवाडी केंद्रामधून इयत्ता पहिलीच्या वर्गात प्रवेश घेताना अर्थात अनौपचारिक शालेय शिक्षण प्रणालीमध्ये मुलांचे संक्रमण सुलभ करण्यासाठी तसेच सदरील बालकांनी पूर्वशालेय शिक्षण घेतले आहे याची निश्चिती करण्यासाठी अंगणवाडी केंद्रामध्ये पूर्वशालेय शिक्षण घेणाऱ्या सर्व पात्र मुलांना विद्यारंभ, बघा जर तुम्ही इथं पाहिलं तर ते जे प्रमाणपत्र दिला जाणार आहे त्याचं नाव आहे विद्यारंभ. विद्यारंभ त्या प्रमाणपत्राचं नाव आहे. याची खात्री करण्याबाबत केंद्र शासन व महिला बाल विकासाच्या सूचना आहेत. विद्यारंभ प्रमाणपत्राचा क्रमांक बघा, विद्यारंभ प्रमाणपत्राचा क्रमांक 10 अंकी असेल. आता तुम्हाला पुढे मी प्रमाणपत्र पण दाखवते कोरं, माझ्याकडे PDFच आलेली, तर तुम्हाला कोरं देखील दाखवते, अगदी सोपं आहे. 10 अंकी असेल, त्यामध्ये पहिले 4 अंक अंगणवाडी केंद्राचा कोड क्रमांक मधील पहिले 4 अंक ज्यावेळेस प्रत्यक्षात आपल्याला करावं लागेल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल. आपला 11 अंकी कोड असतो, 11 अंकी कोडमधून पहिले जे 4 अंक आहेत सुरुवातीचे ते 4 अंक घ्यायचे, त्यानंतर अपार ओळखपत्राचे शेवटचे 4 अंक. आता आपण सगळ्यांनी अपार ID तयार केलेली आहे, त्याच्यातले शेवटचे 4 अंक आणि त्यानंतर प्रमाणपत्र तयार केलेल्या वर्षाचे शेवटचे 2 अंक घ्यावेत. म्हणजे आता जर आपण 2025ला देऊ तर 25 ही संख्या शेवटची येईल आणि अपार IDचे शेवटचे 4 आणि आपल्या कोड नंबर, आपला 11 अंकी कोड असतो, 11 अंकी कोडच्या सुरुवातीचे 4 असा 10 अंकी हा प्रमाणपत्राचा जो असेल तो क्रमांक, प्रमाणपत्राचा क्रमांक असेल. सदरील प्रमाणपत्र प्रमाणित केले म्हणून संबंधित अंगणवाडी सेविकेची आणि संबंधित बीटच्या पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका यांची स्वाक्षरी आवश्यक आहे. म्हणजे आपल्यासोबत आपल्या पर्यवेक्षिका मॅडम यांना देखील ह्या गोष्टी ची स्वाक्षरी किंवा त्यांची सही ही महत्त्वाची आहे. सदरील विद्यारंभ प्रमाणपत्राचे दस्तावेजीकरण कशा प्रकारे करावे याबाबत पुढील सूचना येईपर्यंत अंगणवाडी स्तरावर रजिस्टर करून त्याची नोंद ठेवावी. मग आपल्याला आता नोंद कशी ठेवायची हा देखील प्रश्न आहे. तर मला असं वाटतं की सध्या आपण ज्या लाभार्थ्यांचा अपार ID काढलेला आहे तर त्या अपार ID क्रमांक आपण प्रत्येक बालकाच्या प्रोफाईलमध्ये जाऊन अपार ID त्या बालकाच्या नावासमोर नोंद करून ठेवा, जेणेकरून ते बालक ज्यावेळेस पोषण ट्रॅकर ॲपमधून जाईल तर त्याचा अपार ID क्रमांक जर तुमच्याकडे नसेल तर त्या बालकाचं ते जे प्रमाणपत्र आहे ते निघणार नाही. आणि मी अपार IDचं जे प्रमाणपत्र डाउनलोड करायचं कसं याचा देखील व्हिडिओ लवकरच करणार आहे, तर त्याच्यामध्ये त्याचा अपार ID येऊनच जाईल. परंतु तत्पूर्वी तुम्ही ज्या ज्या बालकांचा अपार ID काढलेला आहे तर त्याचा आपण प्रोफाईलवर जेव्हा आपण ग्रेडेशन बघतो तिथं लाभार्थ्याची प्रोफाईल असते, तर तिथे तुम्हाला अपार ID, अबा ID सगळा सापडतो. तर तिथे तुम्हाला तो अपार ID बालकाच्या नावासमोर लिहून ठेवायचा, कारण की त्याचे 4 शेवटचे जे आकडे आहेत तेच आपल्याला प्रमाणपत्रासाठी वापरायचे आहेत. त्याच्यानंतर क्रमांक 2 मध्ये दिलेल्या सूचनाप्रमाणे तयार करावे. बघा आता अपार ID. तदनंतर विद्यारंभ प्रमाणपत्र देण्याची आवश्यकता ती कारवाई करावी. विद्यारंभ प्रमाणपत्र प्रदान करण्याची माहिती पुढील नमुन्यात कार्यालयास 30/9 पर्यंत सादर करावी. आता ही त्यांच्याकडे याच्यात आलेली ही माहिती आहे. तर बघा त्याचं प्रपत्र एक विद्यारंभ प्रमाणपत्राला विहित नमुना व संदर्भ क्रमांक 1 चे पत्र. आता याच्यामध्ये बघा आपल्याला ECC लाभार्थ्यांना वितरित करण्यात आलेल्या विद्यारंभ प्रमाणपत्राची संख्या अजून आपण आपल्याकडे अजून सुरुवात झालेली नाही, परंतु ताईनो तुम्हाला माहिती व्हावं सगळ्यांना, कारण की काही ठिकाणं आलं अजून आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये या गोष्टीचं आलेलं नाही, पण लवकरच येईल, कारण एका जिल्ह्याला सुरुवात झाली म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यांकडे येतच. तुम्हाला पूर्वकल्पना बघा, आपल्याला प्रमाणपत्राचे जे 10 अंक प्रमाणपत्र क्रमांक कसा तयार करायचा तो परत एकदा रिपीट करते, ते लक्षात ठेवा. आपल्या अंगणवाडी केंद्राचा जो कोड आहे 11 अंकी, मी कोड सांगणार नाही कारण की तो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपला 11 अंकी कोड. तर 11 अंकी कोडमधील सुरुवातीचे 4 अंक, लाभार्थ्याचं ज्या लाभार्थ्याला आपल्याला प्रमाणपत्र द्यायचं आहे तर त्याचा अपार आयडीचे शेवटचे 4 अंक आणि वर्ष. आता 4 अंक आपले याचे म्हणजे सुरुवातीचे 4 अंक सगळ्या बालकांसाठी हे आपले सारखेच असतील, सारखेच असतील आपल्या कोड नंबरची सुरुवातीचे 4 अंक आणि त्याच्यानंतर प्रत्येक लाभार्थ्याचा अपार आयडी हा वेगळा वेगळा असेल तर त्याचे शेवटचे 4 आकडे घ्यायचेत आणि वर्ष, अशा पद्धतीने वर्ष शेवट टाकायचं. आता 2025 डिसेंबरपर्यंत जर आपण दिलं तर 2025 येईल. अशा पद्धतीने 10 अंकी प्रमाणपत्र तयार करायचे. आता बघा आपल्याला बालकाचं नाव टाकायचे, विद्यारंभ प्रमाणपत्र क्रमांक. आता तुम्हाला क्रमांक इथं आलेला आहे, म्हणजे आता आपल्याला ही सगळ्या लाभार्थ्यांची लिस्ट ही आपली होणार आहे. आता पहिलीमध्ये दाखल होतीलच मुलं पुढच्या वर्षी, तर त्या लाभार्थ्यांसाठी ही असेल. कारण की आता जर आपण बघितलं तर आता सप्टेंबर महिन्याचा आज 29 तारीख, आता ऑक्टोबर लागेल तर किंवा आपल्याकडनं काही मुलं गेले पण असतील, आता काही आपल्या पटावर असतील परंतु ते जिल्हा परिषदला दाखल देखील असतील. तर अशा पद्धतीने ते आहे. त्याच्यानंतर अंगणवाडी केंद्रात प्रवेशाची तारीख व त्यावेळेचे वय. तर बघा आपल्याकडे अंगणवाडी केंद्रात प्रवेशाची दाखल आपल्या वेळेस बालक जेव्हा 3 वर्षाचा होतो तर त्यावेळेसचं आपण 3 वर्षाचा ज्यावेळेस तो होतो त्या महिन्यामध्ये ती तारीख आपल्याला त्या महिन्याची घ्यायची आहे. त्याचा वाढदिवस ज्या पद्धतीने तो त्यावेळेस तो दाखल होतो, म्हणजे समजा तो 15 ऑक्टोबरला झाला, तो 15 सप्टेंबरला झाला, तर ती तारीख अशी पूर्ण त्याची असणं आवश्यक आहे. आणि त्यावेळेचं त्याचं वय आपण जेव्हा दाखल करतो शक्यतो आपण पूर्वशालेय शिक्षणाला बालक 3 वर्षाचं पूर्ण होतो तेव्हाच आपण घेतो. आपण 2.5 वर्षापासून देखील बालकाला बसू देतो, परंतु आपण पूर्वशालेय शिक्षणाला आपण 3 वर्षापासूनच त्याचं दाखवायचं आहे. त्याच्यानंतर अंगणवाडी केंद्राचा अकरांकी क्रमांक, जिल्हा प्रकल्प राज्याचे नाव, त्याच्यानंतर अंगणवाडी कार्यकर्तीचं नाव, म्हणजे ही अंगणवाडी सेविकेला लिस्ट तयार करायची आहे. विद्यारंभ प्रमाणपत्र क्रमांक परत एकदा तुम्हाला रिपीट केलेला आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, कारण की याची सुरुवात आता होणारच आहे. त्याच्यामुळे हे आपलं माननीय आयुक्तालय यांच्याकडनं आलेलं पत्र आहे. आणि जी माझ्याकडे PDF आली त्या ताईंची विनंती होती की ताई तुम्हाला जर समजवता आलं तर याच्यावर व्हिडिओ करा. जे मला वाचून समजलं ते मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला ते प्रमाणपत्र कसं असेल हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर ती जी आपल्याला PDF दिली जाईल तर त्याच्यामधून आपल्याला ह्या पद्धतीची PDF म्हणजे ह्या पद्धतीचं प्रमाणपत्र ते असेल. बघा विद्यारंभ त्याच्यात दिलेलं आहे, पूर्व बाल्यावस्था संगोपन व शिक्षण प्रमाणपत्र, म्हणजे अंगणवाडी केंद्रामध्ये जे बालक आपल्याकडे 3 ते जवळजवळ 5.5 5.75 वर्षाचं होतं तोपर्यंत आपण त्याला पूर्वशालेय शिक्षण देतो, कारण की 5.5 वर्षापासून जिल्हा परिषदच्या याच्यामध्ये ती मुलं ॲडमिशन त्यांचं होऊन जातं, काही प्रायव्हेटला देखील जातात. तर सगळ्या ठिकाणी आता हे प्रमाणपत्र आवश्यक असेल. तर बघा इथे आपल्याला बालकाचा अपार ID क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यानंतर प्रमाणपत्र क्रमांक जो मी तुम्हाला सांगितला तो तुम्हाला टाकायचा आहे, कसा तयार करायचा देखील सांगितलं. त्याच्यानंतर प्रमाणित करण्यात येते की बालकाचं आपल्याला तो जो लाभार्थी आहे तर त्याचं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं त्याची जन्मतारीख टाकायची. अगदी सोपं आहे, मराठीमध्ये आहे, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची आपल्याला गरज नाही. इथं अपार ID टाकायचा आहे. इथं प्रमाणपत्र चार अंकी आधी आपला जो आपला कोड आहे त्याचा सुरुवात इथे 4 अंक, नंतर इथला तो मी अपार ID लिहिणार, त्याचे शेवटचे 4 अंक आणि त्याच्यानंतर वर्षाचे 2 अंक. आता 2025 तर शेवटचे 25 आपल्याला असं आपल्याला घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला तयार करायचं आहे. त्याच्यानंतर प्रमाणित करण्यात येते की इथं बालकाचं नाव, इथं त्या बालकाची जन्मतारीख, इथे आई वडील पालकाचे नाव, शक्यतो वडिलांचं नाव येईल. त्याच्यानंतर मुलगा मुलगी पाल्य जे असेल ते. त्याच्यानंतर मग आपल्याला म्हणजे इथे जर मुलगा असेल तर मुलगी आणि पाल्यावर कट येईल आणि जर मुलगी असेल तर मुलगा आणि पाल्यावर कट येईल. आणि जर इथे मुलगी आणि मुलगा नसेल आणि इतर कोण सांभाळत असेल तर मग पाल्य राहील आणि बाकीच्यांना कट मारायची. बघा, हे पण लक्षात घेऊन घ्या. समजा आता एखाद्या लाभार्थ्याचं आता मुलगा असेल तर मग मुलगी आणि पाल्य याच्यावर तुम्हाला कट करायचं आहे. आणि समजा आता मुलगी जर असेल तर मुलगा आणि पाल्य तुम्हाला कट करायचं आहे. आणि जर आता इथं मुलगा आणि मुलगी नसून फक्त पाल्य आहे तर मग मुलगा आणि मुलगी कट करायचं आणि पाल्य आहे तसंच राहू द्यायचं. आणि त्याच्यानंतर इथं दिनांक टाकायचं. तर पासून बघा आता दिनांक कोणते येईल, पासून तर पर्यंत, म्हणजे आपल्याकडे त्या बालकाचं ॲडमिशन म्हणण्यापेक्षा 3 वर्षाचं पूर्वशालेय शिक्षण झाल्यापासून तर ते बालक अंगणवाडी केंद्र आपल्याकडे पूर्ण होईस्तोवर त्याला आपल्याला ती दिनांक आपल्याकडे म्हणजे तो होतो तोपर्यंत 6 वर्षाचा होतो तोपर्यंतची तारीख इथं येईल. आणि त्याच्यानंतर अंगणवाडी केंद्राचं नाव, प्रकल्पाचं नाव, जिल्हा, राज्य अशा पद्धतीने आपल्याला इथं टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग द्वारे प्रमाणित करण्यात येते की इथं जर तुम्ही पाहिलं त्यांनी म्हटल्याप्रमाणे इथं अंगणवाडी सेविकेची सही, इथं सेविकेचं नाव आणि मोबाईल नंबर, इथं अंगणवाडी क्रमांक आपला 11 अंकी, त्याच्यानंतर पर्यवेक्षिका मॅडम यांची सही, त्यांचं नाव, अशा पद्धतीनं हे प्रमाणपत्र दिलं जाणार आता अंगणवाडी केंद्राला किती मोठ्या प्रमाणामध्ये, कारण की अधिकृत असं प्रमाणपत्र अंगणवाडी केंद्राचं आता आपल्या अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून बालकाला दिलं जाणार. बऱ्याच ठिकाणी हे मागत होते. आमच्याकडनं देखील प्रायव्हेटचे मुलं ज्यावेळेस ॲडमिशनला गेले तर तेव्हा ते सांगत होते की अंगणवाडी केंद्राकडनं तुम्ही काहीतरी माहिती आणा की ते मुलं तिथं शिकत होते, परंतु आपण अधिकृतरित्या काही देऊ शकत नव्हतो. परंतु आता त्या बालकांना ॲडमिशनसाठी आपण अशा पद्धतीनं प्रमाणपत्र देऊ शकतो. त्याच्यामुळे ही खूप चांगली गोष्ट आहे. तर सेविका ताईंनो, ज्या माझ्या ताईंची विनंती होती, त्यांच्या जिल्ह्यामध्ये ते आलेलं होतं आणि त्यांना वाटलं की ताईंनी याच्यावर व्हिडिओ करावा, तर मी त्या माध्यमातून व्हिडिओ केला आणि आपल्याकडे जर आलं तर आपण ह्या पद्धतीने ह्या प्रश्नाला नक्कीच सामोरे जाल. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.